पैशा दान करा आणि मतदान पण करा काय सांगाल हे औरंगाबाद नगर परिषदेची निवडणूक ही होऊ घातलेली आहे त्या निवडणुकीमध्ये पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांना आपण तिथे संधी दिली पाहिजे अशा प्रकारची विनंती मी पक्षाकडे केली परंतु पक्षाच्या काही नेत्यांनी मी सर्वांना म्हणणार नाही मी पक्षाला दोष देणार नाही कारण की पक्ष मोठा आहे आणि पक्षामध्ये पक्षा जो आम्ही जन्म घेतला आहे त्या हिच्यामध्ये जे राजकीय जन्म त्याच्यामध्ये मी पक्षाला दोष देणार नाही पण काही नेत्यांनी ही आत्सापोटी लोकसभा निवडणुकीत जे वास्तव्य मी पक्षश्रेष्ठी समोर मांडलं त्याच्या याच्यामध्ये मला त्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस ताईंना जो विरोध त्या याच्यात केला त्या ताई साहेबांनी माझी ही उमेदवारी कापून एक प्रकारे पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांची आणि या वरंगगावकरांची खऱ्या अर्थानं हत्या त्या माध्यमातून केली आहे आम्ही काही स्वतःच्या स्वतः सा स्वार्थासाठी थोडी आम्ही निवडणूक लढतो आहे आम्हाला गाव पुढे न्यायचं नाही जनतेच्या समोर आहे जर कधी भारतीय जनता पार्टीचे तिकीटं जर कधी काही तिकीटं जर कधी माननीय एकनाथराव खडसे साहेबांचे आशीर्वाद घेऊन जर कधी दि, हिच्यामध्ये दिले जात असतील तर या विषयाची पक्षाने गंभीरतेने दखल घेतली पाहिजे की आम्ही निष्ठावान कार्यकर्ते हो आम्ही मार खाणारे कार्यकर्ते हो अरे या लोकांनी आम्हाला ज्यावेळेस मग इथं म्हटलं होतं की बाबा मी पक्षाचा झेंडा भाजपचा झेंडा घ्यायला माणूस ठेवणार नाही त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीचा झेंडा इथे फळकोट ठेवला त्यावेळेस आम्ही आंदोलनं केले त्या आंदोलनात आम्हाला याच विरोधकांनी मारलं महात्मा गांधी विद्यालयाच्या समोर आम्ही तो मारे खाल्ला आम्हाला नॅक्सलाईज म्हटलं आहे डॉक्टर सादिक सारख्या माणसाला तिथे मारलं म्हणजे अशा प्रकारे जर कधी अशा लोकांना जर कधी उमेदवारी जर भारतीय जनता पार्टीचा भेटत असेल तर कार्यकर्ता म्हणून या मनाला वेदना होत आहे आणि त्या वेदना ह्या अत्यंत दुःखदायक स्वरूपाच्या आहे मी सर्व एकनिष्ठ पक्षनिष्ठ पक्ष कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की हा लढा जो आहे तो अन्यायाच्या वृद्ध लढा आहे आणि हा लढा आज आम्ही जनतेनं माझा अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे मी नि गेलो होतो जनतेनं तिथं भरला आहे आणि त्यांनी आग्रह केला आहे आज मला खऱ्या अर्थानं अभिमान वाटतो की वरणगाव शहरातली जनता ही रस्त्यावर उतरली आहे ज्या ज्या वेळेस लोक भेटतात माझ्या माया बहिणी भेटतात त्यांनी सांगितलं की तू पाणी आणलाय रे अरे तू नदीमध्ये आंदोलन उतरलाय जल समाधी तू घेतली आहे खंब्यावर तू चढलाय सत्तेळीस डिग्री तापमानात तू ज जा आम्हाला जळगावला घेऊन गेलाय हंडा मोर्चा तिथे कलेक्टर ऑफिस एम सी बी ऑफिसवर काढला आहे की तुमचा हा पाण्यासाठीचा सा संघर्ष आणि आज आमच्या डोळ्यामध्ये जे सतरा दिवसानंतर येणाऱ्या पाण्याचं दुःख होतं ते दुःख तू तू आमचे आसू पुसले आहे त्याकरता तू रडू नको आम्ही तुझ्यासोबत आहे अशा प्रकारची जनता भरभरून येते आणि असं काही नाही सर्व जाती धर्माचे लोक येतात हिंदू असेल मुस्लिम असेल बौद्ध समाजाचे असेल अशा सर्व समाज घटकाचे लोक ते या हिच्यामध्ये त्या माध्यमात सहभागी होत आहे मी वरणगावकरांना मनापासून विनंती करणार आहे की माझ्याजवळ मला जी उमेदवारी नाकारण्यात आली ती त्या दोन गोष्टीमुळे नाकारण्याचं मला अजूनसुद्धा कारण पक्षानं सांगितलं पाहिजे की आता अजूनसुद्धा का कारण काय आहे कारण जर कधी सांगितलं तर बरं होईल परंतु काही नेत्यांना मला मज मला सांगितलं की तुला तुझा समाज या वरंगाव शहरात नसल्यामुळे तुझ्याजवळ पैसा नसल्यामुळे तुला ही उमेदवारी आम्ही नाकारतो आहे म्हणजे पैसा असला म्हणून निवडणूक लढायची का का जात असली म्हणूनच निवडणूक लढायची का छोट्या जातीत जन्म घेतला हे आमचा पा गुन्हा आहे का काय गुन्हा होता आमचा की सतरा सतरा अठरा अठरा दिवसानंतर येणारं पाणी जे आहे ते पाणी आम्ही तीन दिवसावर आणलं काय गुन्हा होता आमचा हे लायब्ररी वरंगाव शहरात बांधली काय गुन्हा होता आमचा हे तिरंगा सर्कल जे आहे हे आज एवढंच लोकसभागाने याच्यात बांधलं हा गुन्हा होता का आमचा या वरंगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणं हा आमचा गुन्हा होता या वरंगाव शहरामध्ये बुद्ध विहार उभारणे हा आमचा गुन्हा होता या वरंगाव शहरात तरुणांसाठी व्यायामशाळा उभारणे हा आमचा गुन्हा होता का काय गुन्हा होता आमच्या महात्मा ज्योतिबा फुले यांचं स्मारक आम्ही उभारलं तिथे हाल उभारला हा आमचा गुन्हा होता का दुर्दैव तर दुःख एक वाटते की ज्या वेळेस महात्मा फुलेंचा पुतळा या वरंगाव शहरात उभा केला त्यावेळेस तो पुतळा आम्ही हार टाकला म्हणून तो पुतळा तिथे काढण्याच्या सूचना ज्या काढणे पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून झाल्या हे अत्यंत मनाला वेदना देणार आहे त्याकरता चिंता करू नका या वरणगाव शहरात जो पुतळा आपल्याला उठवायला लावला महात्मा फुलेंचा तर सावित्रीबाई फुलेंचा तो, तो आत्मसन्मानाने वाजत गाजत या वरंगाव शहरामध्ये त्या माध्यमातून आम्ही बसू त्यानंतर या वरणगाव शहराचा विकास लोकांना विश्वास आहे की या वरंगाव शहराचा विकास कोण करू शकते त्याकरता आमच्याजवळ जात नाही पात नाही त्याकरता सर्व मतदारांना मी विनंती करतो मतदारांच्या वरंगावकरांच्या आग्रहासाठी ही निवडणूक जी आहे आम्ही त्या माध्यमात याच्यामध्ये लढतो आहे आणि निवडणूक हे आमच्याजवळ पैसा नाही आहे जात नाही या दोन गोष्टी बरोबर आहे त्यांनी निकष बरोबर काढला परंतु या निवडणूक ही जी आहे जसं लोकसभागांना मी हा झेंडा उभा केला या झेंड्याच्या समोर तिरंगा ध्वजाच्या समोर आम्ही वरंगावकरांना इथे शपथ घेतो आहे की तुमचा विश्वासघात होणार नाही तुम्हाला अभिप्रेत असणारा वरंगाव त्या माध्यमात आपण निर्माण करू आणि तुमच्याच पैशातनं वरंगावकरांच्या एकूण एक रुपयाच्या मेहनतीनं या निवडणुकीचा खर्च जो आहे तो त्या माध्यमातून होईल म्हणजे निवडणूक ही आम्ही त्यांच्या पैशातनं कामाच्या पैशातनं त्या माध्यमातून हिच्यामध्ये भरून लोकांनी बघा किती पैसे त्या माध्यमात याच्यामध्ये सकाळी आव्हान केला होता आणि लोकांनी पैसे देण्याला सुरुवात केली आहे आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला काही लोक म्हणते ना आता एक वोटाचे हजार रुपये घ्या एक वोटाचे दोन हजार घ्या परंतु आम्ही पैसे देणार नाही आम्ही तुमच्याकडनं ओ टी घेऊ हा आम्ही तुमच्याकडनं मतदानही द्या तुम्ही आम्हाला आणि त्या मतदानाच्या स्वरूपात ही जे आहे मेहनतीचे पैसे जे आहे हे मेहनतीचे पैसेसुद्धा तुमचा एक रुपया का असो ना त्या तुमच्या मेहनतीच्या पैशातून ही निवडणूक त्या माध्यमातून आम्ही लढू आणि लोकशाही मार्गाने त्या माध्यमातून निवडणूक लढू एवढा प्रकारचं अभिवाचन मी वरंगावकरांना देतो अरे अशा पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना सांभाळा आणि आम्ही काय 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 हो आम्ही कोणता आ आम्ही पक्ष थोडी सोडला नाही तर काही काही लोक काय करता नाही तिकीट भेटले गेलं का दुसऱ्या पक्षात काही नाही भेटलं गेलं का दुसऱ्या पक्षात हे सर्व ताई हे ताई म्हणजे आशे आहे माझी आई आहे सर्व बायांनी महिलांनी आंदोलन केलं काय गुन्हा होता यांचा आमच्या सुनील भोमाळी शहराचे अध्यक्ष स्वतःची पत्नी वारते त्यावेळेस नेत्यांना टाइम नाही आयला बसायला आमचा तो आकाश निमकर दोन त्याच्या घराचं मतदाना एवढे कार्यकर्ते जर कधी तुम्हाला जर कधी उमेदवारी मागत असेल एक उमेदवारी दिली नाही एक एवढा गुन्हा आहे आमचा आम्ही एवढं पक्षाच्या विरुद्ध काम केलाय का की आमची निष्ठा जी आहे ती पक्षावर होती आमची निष्ठा फार्म हाऊसवर नव्हती मग फार्म हाउसून जर कधी तिकीट जर कधी फायनल होत असतील फार्म हाऊसचा आशीर्वाद जर कधी तुम्ही घ्यायला तिथे पाठवत असाल आणि जर कधी ते उमेदवार फायनल करत असेल तर आमचा काय गुन्हा होता आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रविंद्र चव्हाण साहेब देवा भाऊ आम्ही तुम्हाला कधी कुठे गेले आता आदरणीय गिरीश भाऊ आम्ही तुम्ही तुम्ही आमच्या हृदयातले नेते आहे आमचा काय गुन्हा होता की तुम्ही पक्ष पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांवर अन्याय केला हा अन्याय जो आहे तो अन्यायचा लढा जो आहे तो लढा आम्ही त्या माध्यमातलं लढू आणि दाखवून देऊ की काय काय होणार आहे जे होणार आहे ते होणार आहे आता तर काय झालं आहे आणि ते आव्हान करता पक्षनिष्ठेचं तुम्ही आव्हान करता आम्हाला स्थानिक पातळीवरचे नेते आव्हान करतील आम्हाला की पक्षनिष्ठा पक्षासाठी हे करा तुमचं काय करतो तू आहे कालपर्यंत तुमची सर्विस जी आहेत तर तुम्ही तिथं फार्म हाऊसवर तुम्ही तिथे बसत होते तिथून निर्णय करत होते आणि आजही जर कधी फार्म हाऊसवरून जर कधी आशीर्वाद घेऊन जर कधी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार इथे होत असतील तर औरंगावच्या जनतेने या गोष्टीचा विचार त्या माध्यमातून करावा एवढी सर्वांना विनंती करतो मी आता लढणार आहे कार्यकर्त्यांना सोबत लढून लढणार आहे आणि मी मतही मागणार आहे आणि तुमच्या मेहनतीचा पैसाही मागणार आहे आणि निवडून आल्यानंतर तुमच्या हे कर्जरूपी जे आहे हे कर्ज आहे हे व्याजासगटच्या माध्यमातून मी फेडेल विकासाचे माध्यमातून ते फेडेल एवढी मी सर्वांना एक विनंती करतो आपण सर्वांनी या सहभागात ही निवडणूक तुमची आहे तुम्ही लढा एवढीच विनंती त्या माध्यमातून करतो